नमस्कार मित्रांनो, Dr Nagarekar या चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, गेल्या वेळेला आपण बघितलं होतं की रक्तामध्ये जर पित्त वाढलं तर काय होतं, कोणती लक्षणं दिसतात आणि त्याच्यावरती काय उपाय करायचं होतं हे गेल्या वेळेला आपण पाहिलं होतं. आता आपण बघणार आहोत की रक्तामध्ये जर वात वाढला तर काय होऊ शकतं आणि त्याचे उपाय काय आहेत ते. मित्रांनो, हा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. मी तुम्हाला गॅरंटी देतो तुम्हाला आहे ना काहीतरी नवीन ऐकायला मिळेल आणि तुम्हाला शिकायलाही मिळेल की आयुर्वेदामध्ये निदान पद्धती कशी आहे हे तुम्हाला समजेल आणि त्याच्यावरतून तुम्हाला समजेल की औषधं कशा प्रकारे वापरली जातात आणि मग आयुर्वेदामध्ये रिझल्ट हा कसा काय मिळतो. कारण हे निदान पद्धती जी आहे ना हीच आयुर्वेदाची सर्वात सशक्त बाजू आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, पुढचा व्हिडिओ सुरू करायच्या अगोदर आमचं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण असेच वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ आणि नवीन नवीन माहिती असलेले व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील जर तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं. सबस्क्राईब करताना एक गोष्ट विसरू नका की खाली दिलेली जी बेल असते ना ती नक्की प्रेस करा, जेणेकरून आम्ही जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करू तेव्हा तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन मिळत जाईल. मित्रांनो, रक्त ही अशी गोष्ट आहे की जी संपूर्ण शरीरामध्ये सर्क्युलेट होत असते आणि प्रत्येक शरीराच्या भागाला ऑक्सिजन पुरवत असते, किंवा आपण असं म्हणूया की शरीराच्या प्रत्येक कणाला ती पोषण पुरवत असते. आणि असंच या रक्ताला आयुर्वेदामध्ये जीवनीय असं म्हटलं आहे. जीवनीय म्हणजे काय की जे आपल्याला जिवंत ठेवतं असं घटक म्हणजे जीवनीय, आणि ते घटक कोणतं आहे तर ते रक्त आहे. तर मित्रांनो, रक्त ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे आपल्या शरीरामधली आणि या रक्तामुळेच आपलं आयुष्य जे असतं ना ते सुखकारक जातं. आता आज आपण बघणार आहोत की या रक्तामध्ये जर वात वाढला तर काय होऊ शकतं. तुम्ही म्हणाल की रक्तामध्ये वात कसा काय वाढेल, वात तर गुडघ्यांमध्ये असतो. मित्रांनो, असं नसतं. शरीरामध्ये तीन दोष असतात, वात, पित्त आणि कफ. हे तिन्ही दोष शरीरामध्ये कंटिन्यू सतत सर्क्युलेट होत असतात आणि ते चांगले पण असतात, शरीराला सांभाळत पण असतात. मी याच्या अगोदर चांगला कफ, चांगला पित्त आणि चांगला वात असे व्हिडिओ बनवलेले आहेत, म्हणजे शरीराला हे तीन दोष कसे फायदा देतात हे मी सांगितलेलं आहे, तर ते तुम्ही नक्की बघा. रक्तामध्ये वात वाढला आहे ना हे कसं समजायचं हे मी तुम्हाला लक्षणं सांगतो, त्यावरून तुम्ही समजा तुमच्यामध्ये ती लक्षणं आहेत का. सगळ्यात पहिलं म्हणजे संपूर्ण शरीरामध्ये पीडा व्हायला लागतात, म्हणजे संपूर्ण अंग जणू काही दुखतं आणि प्रचंड वेदना होत असतात ज्या वेळेला रक्तामध्ये वात वाढतो. त्यानंतर चेहऱ्याचा जो रंग असतो ना तो काळपटला जातो, म्हणजे चेहऱ्यावरचं तेज जणू काय पूर्ण निघूनच गेलेलं आहे अशा प्रकारे होतं. त्यानंतर आपण बारीक व्हायला लागतो, म्हणजे कृशता आपल्यामध्ये यायला लागते किंवा शरीरामध्ये कृशता यायला सुरुवात होते. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे रक्त जे असतं ना याचा जवळचा संबंध पित्ताबरोबर आहे आणि ज्या वेळेला याच रक्तामध्ये वात वाढतो त्यावेळेला तो कुठेतरी पित्ताला सुद्धा थोडासा डिस्टर्ब करतो आणि त्याच्यामुळे संपूर्ण शरीरामध्ये दाह होऊ शकतो. जसं की डोळ्यांना दाह होणं, हातापायांचा दाह होणं असं होऊ शकतं, जेणेकरून शरीरामध्ये जो दाह होतो तो उष्णतेमुळे होतो, पण या ठिकाणी रक्तामध्ये वात वाढलेला आहे आणि हा वात त्या उष्णतेला सगळीकडे घेऊन जातो आणि म्हणून हा दाह होतो. मित्रांनो, ह्याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल की रक्तधातू जो असतो ना हा अतिशय उपयुक्त असा धातू आहे. आपल्याला कुठल्या कामामध्ये इंटरेस्ट असायला पाहिजे, आपल्या तोंडाला चव असली पाहिजे, आपल्याला बघायला काय आवडतं, आपल्याला ऐकायला काय आवडतं, या गोष्टी सुद्धा आहेत ना बऱ्याचशा रक्तधातूवरती अवलंबून असतात आणि या सर्व गोष्टींची अरुची निर्माण होणं हे सुद्धा रक्तधातूचंच काम असतं. आणि ज्या वेळेला वात या रक्तधातूमध्ये वाढतो त्यावेळेला ही अरुची निर्माण होते, म्हणजे आपल्याला काहीच करावं असं वाटत नाही, कंटाळा यायला लागतो, एखादं काम आपल्याला करायला कंटाळा येतो, आपण ते पुढे जा टाकतो आणि त्या कामामध्ये मजा येत नाही. मजा हा शब्द मी मुद्दामून वापरलेला आहे, कारण आपण जगत असतो त्यावेळेला आपण एखादं काम करतो त्यावेळेला आपण म्हणतो की यार मजा नाही आया, किंवा आपण असंही म्हणतो की यार खूप मजा आली आज. तर ही जी मजा वाटण्याचं म्हणजे आनंद वाटण्याची जी गोष्ट असते ना ही सुद्धा या रक्तावरती अवलंबून असते. आणि मग ज्या वेळेला या रक्तामध्ये वात जातो आणि वात त्या रक्ताला खराब करतो त्यावेळेला कुठेतरी हे आनंद घेण्याचं जे काम असतं ना हे कमी होऊन जातं. त्यानंतर आणखीन महत्त्वाचं लक्षण हे असतं की आपल्या शरीरामध्ये ना वेगवेगळ्या ठिकाणी जखमा तयार व्हायला लागतात. उदाहरण सांगायचं झालं तर काही वेळेला पायांना भेगा पडतात, त्याच्यातून रक्त जायला लागतं, किंवा कधीतरी शरीरावरतीच कुठेतरी मांसल भागावरती, जसं की पायाच्या पिंढऱ्यांना, पाठीला, असं जिथे मांसल भाग आहे ना तिथे उबाळ येतात किंवा तिथे जखमा होतात, म्हणजे कारण नसताना तिथे जखमा होतात, ते सुद्धा याच कारणामुळे होत असतं. आणखीन महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या वेळेला रक्तामध्ये वात वाढतो त्यावेळेला कॉन्स्टिपेशन होण्याची शक्यता खूप जास्त असते, कारण ज्या वेळेला रक्तामध्ये वात वाढतो त्यावेळेला आपलं डायजेशन सुद्धा व्यवस्थित होत नाही आणि या वातामुळे बऱ्याचशा शरीरातल्या ज्या गोष्टी असतात त्या रुक्ष होऊन जातात आणि त्या या रुक्षतेचा परिणाम जो असतो ना तो कुठेतरी आपल्या आतड्यांवरती पण होतो आणि या आतड्यांमुळे ते झाल्या कारणाने आपल्याला पोट एकदम गच्च वाटणं, कॉन्स्टिपेशन होणं, संडासला हार्ड होणं ही लक्षणं सुद्धा आपल्याला दिसायला लागतात. मित्रांनो, ही झाली लक्षणं, म्हणजे ज्या वेळेला रक्तामध्ये वात वाढतो त्यावेळेला ही लक्षणं दिसतात. मित्रांनो, तुम्हाला ही लक्षणं माहिती होते का? मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आता आपण बघूया रक्तामध्ये ज्या वेळेला वात वाढतो त्यावेळेला आपल्याला उपाय काय करायला पाहिजे. मित्रांनो, रक्तामध्ये वात वाढतो हे मी कुठून सांगतोय, हे मी माझ्या मनाने सांगतोय का? तर नाही. मित्रांनो, चरक संहिता चिकित्सास्थान यामध्ये अठ्ठावीसाव्या अध्यायामध्ये ही लक्षणं सांगितलेली आहेत आणि याचा उपायही सांगितला आहे. मी उपायही तुम्हाला चरक संहितामधून सांगणार आहे. तर चरक संहितेमध्ये असं सांगितलं आहे की रक्तामध्ये ज्यावेळेला वात वाढतो त्याला विरेचन चिकित्सा द्या. विरेचन म्हणजे काय, तर जुलाब होणारं औषध. मित्रांनो, विरेचन म्हणजे फक्त जुलाब होणार असं समजू नका. विरेचन ही एक पूर्ण प्रोसिजर असते, जी सात दिवसांची प्रोसिजर असते. ती प्रोसिजर ज्यावेळेला रक्तामध्ये वात वाढतो त्यावेळेला ती करावी लागते, कारण रक्त आणि पित्ताचा जवळचा संबंध आहे. म्हणून पहिलं आपल्याला रक्ताची चिकित्सा करावी लागते, जेणेकरून वात आपोआप कमी होऊ शकेल. त्यानंतर रक्तामध्ये वात वाढलेला आहे म्हणजे रक्त कुठेतरी खराब झालेलं आहे आणि हे रक्त कोणी खराब केलेलं आहे, तर वाताने खराब केलेलं आहे. मग हे खराब झालेलं जे रक्त असतं ना, या रक्तावरती चांगला उपाय म्हणजे रक्तमोक्षण. रक्तमोक्षण म्हणजे काय, तर आपण कधी ब्लड डोनेशन करतो, हे सुद्धा एक प्रकारचं रक्तमोक्षणच आहे. कधी आपण जळू लावतो, तर जळू लावणं सुद्धा रक्तमोक्षणाचाच प्रकार आहे. तर आपलं जे रक्त असतं ना, हे आपल्या शरीरातून काही प्रमाणामध्ये किंवा काही क्वांटिटीमध्ये ते बाहेर काढायचं, जेणेकरून नवीन रक्त तयार होईल आणि खराब झालेलं रक्त कमी होऊन जाईल. त्यानंतर आणखीन एक उपाय या ठिकाणी सांगितलेला आहे की संपूर्ण शरीरावरती शीतद्रव्य म्हणजे थंड द्रव्य जी असतात, थंड द्रव्य म्हणजे कोणती, तर चंदन झालं, यष्टीमधू झालं, धमासा नावाची वनस्पती झाली, सारवा नावाची वनस्पती झाली, या ज्या वनस्पती आहेत या थंड आहेत आणि या गोष्टींचा म्हणजे या वनस्पतींचा लेप जो असतो ना तो संपूर्ण शरीरावरती लावला तरी सुद्धा रक्तामध्ये गेलेला वात जो असतो ना तो कमी होऊन जातो. मित्रांनो, हे उपाय चरक संहितेमध्ये सांगितले आहेत. आणखीन याच्यामध्ये उपाय मी ऍड करू इच्छितो की समजा तुम्हाला जर कधी लेप लावायला जमत नसेल किंवा लेप लावणं म्हणजे थोडंसं किचकट काम झालं, तर तुम्ही थंड द्रव्यांनी सिद्ध केलेलं असं जे तेल असतं ना ते तेल सुद्धा तुम्ही संपूर्ण अंगाला लावू शकता, जेणेकरून रक्तामध्ये गेलेला जो वात आहे ना तो कमी व्हायला मदत होते. मित्रांनो, ही सर्व सांगण्याची काय गरज आहे? मित्रांनो, काही आजार असतात की ज्यांना नाव देता येत नाही किंवा काही आजार असे होऊन जातात ज्यांचं निदान बरेच वेळेला डॉक्टरांकडे सापडत नाही आणि त्या आजारांचं कारण कुठेतरी अशा ठिकाणी लपलेलं असतं जे की शोधणं गरजेचं असतं आणि मग त्यानंतर आपल्याला समजतं की ह्या आजाराची ट्रीटमेंट आपल्याला कशी करायला पाहिजे. तर हा झाला व्हिडिओ रक्तामध्ये वात वाढला असेल तर काय होऊ शकतं. मित्रांनो, कदाचित तुम्हाला या व्हिडिओचा फायदा तेवढा होणार नाही, पण तुम्हाला माहिती जी मिळालेली आहे ना ही खरीच उपयुक्त आहे. जर तुम्हाला ही माहिती असेल आणि तुमच्या नातेवाईकांमध्ये किंवा तुमच्या जवळच्या कोणत्या मित्रांमध्ये वगैरे ही लक्षणं कधी जाणवली तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून ॲटलिस्ट त्यांना त्यांचं डायग्नोसिस तरी समजेल आणि काही त्यांना उपाय करायचे असतील तर त्यांना त्याच्यासाठी सुद्धा मदत होऊन जाईल. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा.